तर आता पुढचे अपडेट काय राहणार?
नक्कीच. कसं आहे, अ, वातावरणाची जी कंडिशन आहे, वारे जोराने वाहत आहेत. सध्या पाणी दोन दिवस थांबवलं तरी चालतंय.
हं.
जे हरभरा म्हणजे हुरड्यात आलेले जे पीक असतील आणि उंच वाढलेली ज्वारी जी असतील त्यांना पाणी थांबवायचं आहे, कारण की वाऱ्याची वावटळ आणि झुळूक ही जोरदार असणार आहे.
हं. हं.
यामध्ये फक्त ढगाळलेली परिस्थिती राहील. पाऊस याच्यामध्ये नसल्यास जमा आहे. किरकोळ एखाद दोन ठिकाणी सरी पडल्या त्या काही मोठी कंडिशन नसते.
हां, हां.
अशा प्रकारचे हे वातावरण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल.
हं.
आज अ, लवकरच लातूर जिल्ह्यामध्ये ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होईल दुपारपासून आणि त्यानंतर आजचं जे ढगाळलेली परिस्थिती आहे तर ही परिस्थिती नाशिकमध्ये सुद्धा राहणार आहे.
हं. हं.
इकडे विदर्भातही अ, जसे की बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या भागातही ती राहणार आहे.
हं, हं.
हं. याच्यामध्ये पाऊस वगैरे मोठी कंडिशन नाही आहे, पण ढगाळलेली परिस्थिती आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल संध्याकाळपर्यंत मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, नाशिक क्षेत्रामध्ये, अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये, सातारा, पुणे, बीड जिल्ह्यामध्ये, जालन्यातही आज ढगाळलेली परिस्थिती देऊळगावराजा वगैरे साईडला पाहायला मिळणार आहे.
हं. हं. हां, हां, हां.
हं.
तर सर आता थंडीचा परिणाम कसा राहणार समजा यापुढे?
हेच रेग्युलर मार्चपर्यंत थंडी जी आहे, मार्चच्या जवळपास मार्चच्या एक पहिल्या दोन आठवड्यापर्यंत थंडी सकाळच्या पारी जास्त जाणून येईल आणि आजच्यापेक्षाही अ, थंडी उद्या पुन्हा वाढेल.
हं.
दुपारच्याला उन्हाची तीव्रता वाऱ्यामुळे कमी वाटू लागेल, पण उष्णता त्याच पद्धतीने आहे.
हं. हं.
त्यानंतर परत चार पाच दिवसानंतर बारा तेरा तारखेनंतर ढगाळलेली परिस्थिती कमी होऊ शकते, पण उष्णतेची लेवल मात्र अधिक वाढणार आहे. त्यामुळे पुन्हा स्थानिक वातावरणाचे ढग चमकतील. म्हणजे हे जो महिना आहे ढगांच्या बाबतीत असाच ॲक्टिव्हिटी असणार आहे.
हं.
पावसाची शक्यता मात्र या महिन्यामध्ये अद्यापही बारा ते तेरा तारखेपर्यंत किंवा पंधरा तारखेपर्यंत कमी आहे.
तर सर सर्व शेतकऱ्याला माहीतच आहे की जे तुमचे समोरचे अंदाज आहे ते शंभर टक्के खरे ठरत असतात.
हं,
तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की सर जो पुढचा अंदाज आहे तर ते कसा राहणार, म्हणजे पाऊस राहणार का त्यामध्ये का?
हं. म्हणजे कुठला म्हणजे कुठला महिना, वर्ष काय असं सांग?
याच महिन्यामध्ये याच महिन्यामध्ये पुढचा अंदाज जो आहे ते कसा राहणार समजा दहा बारा तारखेच्या नंतरचा.
हां हां. कसं आहे, अ, जानेवारी जसा गेला आहे तसा फेब्रुवारी पूर्णपणे जाणार आहे. याच्यामध्ये मोठी कंडिशन नसणार आहे या पुढच्या महिन्यात सुद्धा.
हं, हं, हं.
फक्त कंडिशन अशी आहे, अ, आता आपण म्हणतो पाऊस, अ, वातावरण कोरडं म्हटलं की लगेच आभाळ कधी कधी येणारच आहे.
हां.
ते आभाळ जे आज काल आले, आज जे आले, उद्या जे येणार आहे अशाच प्रकारे असणार आहे. याच्यामध्ये पाऊस हा मोजक्याच ठिकाणी एखाद दोन ठिकाणी पडला तर ते तुरळक ठिकाणी तुरळक बा शितोळे वगैरे म्हणून पडेल, पण अक्षरशः वातावरण हे कोरडंच असणार आहे आणि ढगं मात्र येणार आहेत.
हं.
ढगं असे येतील की अक्षरशः पाऊस पडेल की काय अशी कंडिशन आपल्याला पाहायला मिळेल.
हं.
आणि मोठी कंडिशन अशी याच्यामध्ये आहे की वाऱ्याचा जो प्रभाव आहे, आता कसं आहे, हार्वेस्टिंगसाठी पीक आलेलं आहे, उदाहरणार्थ गहू जरी घेतला आपण तर याची पडझड होण्याचे चान्सेस ह्या महिन्यामध्ये मात्र भरपूर राहतील.
हं. हां.
हां.
हं. कालच आपल्याला हां जळगावमधनं फोन आले होते, व्हिडिओसुद्धा आले की एक जणाची ज्वारी सत्तर ते ऐंशी टक्के पडली आहे.
तर हं.
असे बऱ्याच जागा तसे घटना घडल्यात. कारण की पाणी देण्याची जी आपली प्रक्रिया आहे ती अंदाज बघून म्हणजे चार दोन दिवसानंतर उशिरा दिली तरी चालते, पण पडझड जी होणार आहे ती याच्याकडे बघूनच आपल्याला करावं लागणार आहे.
हां, हां, हां. बरोबर आहे.
हं.
तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसच्या मान्सूनविषयी एक अंदाज दिला होता.
हं, हं.
तर सर, त्या अंदाजामध्ये काही बदल वगैरे काही झालेला आहे का?
नाही, सध्या तरी टेम्परेचर आणि पॅसिफिक महासागराचे जे रिझल्ट आहेत अजूनही रिपोर्टमध्ये पॉझिटिव्हच येत आहेत.
हं.
आणि फायनल रिपोर्ट जो असतो आपला पाच मार्चला, म्हणजे त्या महिन्याभरात तो आपण देणारच आहोत.
हं.
पण कंडिशन अशी आहे की ज्यावेळेस आपण दिवाळीच्या नंतर गेल्या वर्षी गेल्या वर्षी आपण काढला म्हणजे एक दीड महिन्यापूर्वीचा रिपोर्ट, त्यामध्ये जी गोष्ट आहे ती अजूनही जानेवारी महिन्यात टिकून राहिली, म्हणजे पॉझिटिव्ह कंडिशन जास्त आहे. गेल्या वर्षीपेक्षाही चांगला पावसाळा राहण्याचे चान्सेस यंदा जास्त आहे. पण कमीत कमी यामध्ये दोन तीन गोष्टी अशा आढळून आल्यात की जे आवर्षणग्रस्त प्रणाली असते, म्हणजे हे गाव सोडणं, ते गाव सोडणं, आपल्या गावाच्या आजूबाजून जाऊन मुद्दामच त्या गावून जाणं, हे जे प्रकार आहेत ते ह्या वर्षी घडणार आहेत.
हं, हं.
मात्र पावसाळा खूप चांगला आहे. पावसाळ्याबाबतीत कुठलेही म्हणजे हे नाही आहेत संकेत की निगेटिव्ह आहेत म्हणून असं काही नाही आहे.
हं, हं.
पावसाळा खूप पॉझिटिव्ह आहे. आणि त्यातल्या त्यात पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये आता बऱ्याच जणांना वाटतं की बदल होईल काहीतरी, कारण की जी तारीख वाढून दिली आहे पाच मार्च, जी दरवर्षीच असते आपली, त्याच्यामध्ये बदल होईल.
हं, हं.
पण याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही याची देखील शाश्वती आहे. कारण की या रिपोर्टमध्ये ज्या मागची जी आपण टक्केवारी काढली ब्याण्णव ते शहाण्णव, त्याच्यामध्ये झाली घट तर सहा पाच टक्क्यांनी घट होईल. पण गेल्या वर्षी दोन हजार तेवीसचा जर आपण रिपोर्ट पाहिला तर तो अठ्ठेचाळीस टक्के ते बावन्न टक्के होता, छप्पन टक्के होता.
हं, हं.
त्यामध्ये साठ टक्क्याची घट झाली, तो अठ्ठेचाळीस टक्क्यावरती आला आहे. दोन हजार तेवीसचा जो रिपोर्ट होता तो आपला होता ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास, त्याच्यामध्ये घट झालीच नाही, उलट त्यापेक्षा वाढ झाली काही काही ठिकाणी, तो त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्क्यापर्यंत तो पाऊस झालेला आहे.
हं. हं, हं.
पण यंदाच्या टक्केवारीमध्ये प्रचंड वाढ होते, म्हणजे ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव हा आकडा दहा बारा टक्क्यांनी पुन्हा वाढतो आहे.
हं.
तर ही टक्केवारी जरी घटली तर ऐंशी नव्वदवरती येईल, दोन चार टक्क्यांनी जर घटली. पण गेल्या वर्षीच्या त्र्याऐंशी टक्केपेक्षा सात आठ टक्के शिल्लक पाऊस पडतोय म्हणल्यानंतर ह्या वर्षीपेक्षाही मुसळधार पाऊस पडण्याचे चान्सेस ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आहे.
हं.
आणि सरळ सरळ वैज्ञानिकदृष्ट्या जर सांगायचं म्हटलं तर एकदा पाऊस सुरुवात चांगली झाली तर तीन वर्ष पावसाळा हा अधिक राहतोच, हे पौराणिक पद्धतीने देखील झाले आणि सायंटिफिकली देखील आहे.
हं.
कारण की पॅसिफिक महासागरामध्ये यंदा ला निनाची ॲक्टिव्हिटीचं प्रमाण वाढताना आपल्याला देखील पाहायला मिळणार आहे.
हं.
आणि ते येणाऱ्या पावसाळ्यात समजून येईल. कमेंट्स करताना थोडा विचारपूर्वक कमेंट करा, कारण की मागचे रिझल्ट देखील बघत चला. आणि या सगळ्या गोष्टीचं जे आपण जे बोललो ते रेकॉर्ड करून किंवा सेव्ह करून ठेवत चला, जेणेकरून तुम्हाला भविष्यात बोलायला हे राहील. ठीक आहे,
ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक दिलासादायक अंदाज दिल्याबद्दल.
thank you.
हो.